नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले spiritual lord budhha चॅनलवरती. Spiritual lord Buddha channel आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. बौद्ध धम्मात पौर्णिमेला फार महत्त्व आहे, कारण बुद्धांच्या जीवनात ज्या ज्या मंगल घटना घडल्या त्या पौर्णिमेलाच घडलेल्या आहेत. त्यांच्या जीवनात पहिली पौर्णिमा आली ती आषाढ पौर्णिमा. पौर्णिमेचे पहिले महत्त्व पौर्णिमेचे पहिले महत्त्व हे शाक्य लोकात आणि त्या प्रांतात आषाढ महिन्याच्या पौर्णिमे अगोदर सात दिवस ते अमावस्येपासून सात दिवस महोत्सव साजरा करीत असत. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टला कपिलवस्तूचे राज्यपद शुद्धोधन राजा यांच्याकडे होते. राजा शुद्धोधन खूप श्रीमंत होते. त्यांचे अनेक महाल, राजवाडे, नोकर चाकर होते. हजारो एकर जमीन होती. तेथील रिवाजाप्रमाणे राजा शुद्धोधन स्वतः शेतात जाऊन मजुरांबरोबर शेतीचे काम करीत असे. शुद्धोधनाच्या एका राणीचे नाव महामाया होते, तर दुसऱ्या राणीचे नाव महाप्रजापती गौतमी होते. त्यांना मूलबाळ नव्हते, ही खरी उणीव होती त्या राजघराण्यात. आषाढी पौर्णिमेच्या दिवशी महामायेने नोकरांकडून राजवाडा स्वच्छ केला. घरात भोजनासाठी गोड पदार्थ केले. नगरातील भिक्षूंना, गरिबांना चार लाख मोहरा दान केल्या. आनंदी वातावरण केले. सायंकाळी राजा घरी आल्यावर आनंदाने गोडधोड भोजन केले आणि राजा शुद्धोधन व राणी महामाया आपल्या शयन मंदिरात विश्रांतीसाठी गेले. दोघेही झोपेत असताना पहाटे महामायेला स्वप्न पडले. स्वप्नात महामायेचा पलंग चार देवगणांनी उचलला आणि हिमालयाच्या माथ्यावर एका विशाल शाल वृक्षाखाली ठेवून बाजूला उभे राहिले. त्या चार देवगणांच्या स्त्रिया आल्या व त्यांनी महामायेला मानस सरोवर नावाच्या तळ्यावर नेले. तेथे सुगंधी द्रव्याने स्नान घातले, स्वच्छ वस्त्र अलंकारांनी सजविले व स्वागत करून बाजूला उभ्या राहिल्या. समोरून सुमेध नावाचा बोधिसत्व हत्तीच्या रूपात आला व आपल्या सोंडेने सफेद कमळाचे फूल महामायेला देऊन तो बोधिसत्व म्हणाला, माते, मी माझा शेवटचा जन्म तुझ्या कुशीत घेणार आहे. तू माझी आई होशील का? महामाया म्हणाली, हो, आनंदाने. आणि तो सुमेध बोधिसत्व संपूर्ण तिच्या शरीरात सामावला असा तिला स्वप्नात भास झाला आणि ती जागी झाली. त्या स्वप्नाचा तिला अर्थबोध होईना. तिने राजाला स्वप्नाची माहिती सांगितली. राजा शुद्धोधनाने स्वप्नविद्येत पारंगत असणाऱ्या आठ ब्राह्मणांना निमंत्रित केले. ते ब्राह्मण राम, ध्वज, लखन, मंती, यन्य, सुभोज, सुयाम, सुदत्त या आठ ब्राह्मणांनी महामायेच्या स्वप्नाचा अर्थ सांगितला की राजा, तुझी राणी पुत्रवती होणार आहे. तुझा होणारा पुत्र एकतर सम्राट चक्रवर्ती राजा होईल किंवा संन्यास घेतला तर तो महान बुद्ध होईल, अशी भविष्यवाणी सांगितली. आणि खरोखरच त्या पौर्णिमेला महामायेला गर्भधारणा झाल्याचे निश्चित झाले. म्हणून या पौर्णिमेला गर्भमंगल दिन असेही म्हणतात. हे पहिले वैशिष्ट्य आहे. पौर्णिमेचे दुसरे महत्त्व. आषाढ पौर्णिमेचे दुसरे महत्त्व म्हणजे सिद्धार्थ गौतम अठ्ठावीस वर्षांचे झाले आणि शाक्य संघ व कोलीय यांच्यात रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून झगडा सुरू झाला. शाक्य संघाने कोलियांविरुद्ध युद्ध करण्याचा संघाच्या बैठकीमध्ये ठराव पास झाला व त्या ठरावाला सिद्धार्थ गौतमाने विरोध केला व तंटा प्रेमाने शाक्यांची दोन माणसे व कोलियांची दोन माणसे अशा चार माणसांनी एक माणूस निवडून एकूण पाच माणसांच्या कमिटीने मिटवावा असा ठराव मांडला. परंतु सिद्धार्थ गौतमाच्या ठरावाला कोणीही पाठिंबा दिला नाही. सिद्धार्थ गौतम संघाच्या ठरावाच्या विरोधात गेले अशा सदस्याला शिक्षा ठरलेली होती. त्या नियमाप्रमाणे संघाने सिद्धार्थ गौतमांसमोर पुढीलपैकी शिक्षेचे तीन पर्याय सुचविले. एक, देहदंड, दुसरा, आई वडिलांची मालमत्ता जप्त किंवा तीन, कुटुंबावर सामाजिक बहिष्कार. आणि एक पर्याय ठेवला तो सैन्यात भरती होऊन युद्धास तयार होणे. सिद्धार्थ गौतम संघाला विनंती करीत म्हणाले, हे माझ्यामुळे घडले आहे, त्याची शिक्षा मलाच भोगू द्या. माझ्या कुटुंबाची मालमत्ता जप्त करू नका, त्यांच्या उपजीविकेचे ते साधन आहे. आणि कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकून त्यांना मानसिक त्रास देऊ नका, कारण ते निरपराध आहेत.
अपराधी मीच आहे. सेनापती म्हणाला, परंतु तुला मृत्युदंड किंवा देशत्यागाची शिक्षा दिली आणि कोशलाधिपतीस ते माहीत पडले तर तो संघाला जाब विचारील. तेव्हा सिद्धार्थ गौतम म्हणाले, हीच अडचण असेल तर मीच स्वतः परिव्राजक होऊन हा देश सोडून जातो. मग तर झाले, संघाला अडचण येणार नाही. संघाला हा तोडगा पसंत पडला आणि सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला. त्या दिवशी आषाढी पौर्णिमा होती. भारद्वाज ऋषींच्या आश्रमात प्रवज्या घेतली. तो आषाढी पौर्णिमेचा दिवस होता. इसवी सन पूर्व पाचशे चौतीसला रोहिणी नदीच्या पाण्याच्या झगड्यावरून गृहत्याग केला. त्या दिनास महाभिनिष्क्रमण दिन असेही म्हणतात. महानामकडून वस्त्र व भिक्षापात्र दान असेही म्हणतात. पौर्णिमेचे तिसरे महत्त्व. गृहत्याग केल्यावर वेगवेगळ्या गुरूंच्या आश्रमात ज्ञान संपादन केल्यावर वयाच्या पस्तीसाव्या वर्षी इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गया येथे सम्यक संबोधी प्राप्त झाल्यावर सात आठवडे तथागत आपल्याला मिळालेल्या ज्ञानाचा आनंद घेत होते. आठव्या आठवड्यात हे ज्ञान कोणाला द्यावे असा विचार करीत असता त्यांच्यासमोर ब्रह्मसहंपती उभा राहतो आणि सम्यक संबुद्धाला विनंती करतो की बुद्धाचा जन्म झाला अशी वार्ता जगभर पसरली आहे. आपण बुद्ध झालात, भगवान बुद्ध झालात. आपण जगाला अंधकारातून मुक्त केले पाहिजे. आपण हे कसे नाकारू शकता? तेव्हा ब्रह्मसहंपतीची विनंती मान्य करून तथागत हे ज्ञान मानवास देण्यास तयार झाले. आपल्या धम्माचा पहिला उपदेश कोणाला देऊ असा विचार त्यांच्या मनात आला. भगवान बुद्धांना आलार कालामाची आठवण झाली. ते विद्वान, शहाणे, बुद्धिमान आहेत. त्यांना धम्म उपदेश करावा असे त्यांनी ठरविले. परंतु ते मृत्यू पावले होते असे त्यांना समजले. नंतर उदकरामपुत्त याला शिकवावे असे योजिले, परंतु तोही मृत्यू पावला होता. त्यानंतर त्यांना आपल्या पाच मित्रांची आठवण झाली. कौंडिन्य, वप्य, महानाम, भद्दीय आणि अश्वजित अशी पाच परिव्राजकांची नावे आहेत.
त्यांनी आपली तप काळात फार सोय केली. मी माझा पहिला उपदेश त्यांना का देऊ नये असा विचार केला. त्यांची चौकशी केली असता ते सारनाथ येथे मृगदायवन ऋषीपत्तन येथे आहेत असे समजले. तथागत तात्काळ तिकडे निघाले. त्या पाच परिव्राजकांनी दुरून भगवंतांना पाहिले आणि ते ढोंगी आहेत, आपण त्यांचा आदर सत्कार करायचा नाही असा विचार त्यांनी केला. परंतु जसजसे भगवान बुद्ध जवळ आले तसे त्यांच्यापैकी एकजण उठला आणि त्यांचे भिक्षापात्र घेतले, एकाने चिवर घेतले, एकाने आसन तयार केले, एकाने पाय धुण्यासाठी पाणी दिले आणि पाचही जणांनी त्यांना वंदन केले. त्यांनी एकमेकांची खुशाली विचारली. तथागताने आपली ओळख करून दिली व आपणास ज्ञानप्राप्ती झाली आहे असे सांगून त्या पाच परिव्राजकांना आपल्या धम्माचा उपदेश केला व धम्मचक्र प्रवर्तित केले. त्या दिवशी आषाढ पौर्णिमा होती. या पौर्णिमेला सारनाथ येथे आपला धम्म उपदेश करून जीवनमार्ग जन्माला घातला. त्या दिनाला धम्म उदय दिन म्हणतात. ज्या ऋषीपत्तन स्थळी अनेक ऋषीमुनींचे पतन झाले अशा स्थळी भगवान बुद्ध विजयी झाले हे तिसरे महत्त्व आहे. पौर्णिमेचे चौथे महत्त्व. भगवान बुद्धांनी भिक्षूंसाठी पावसाळ्याचे तीन महिने त्रास होऊ नये यासाठीच वर्षावास जाहीर केला. भिक्षूने तीन महिने कुठेतरी विहारात, चैत्यस्तूपात आपला वर्षावास करावा. स्थानिक उपासक उपासिकांना धम्म उपदेश करावा. वर्षा म्हणजे पाऊस, वास म्हणजे निवास, निवारा. भगवान बुद्धांनी आपला पहिला वर्षावास सारनाथ येथील ऋषीपत्तन येथेच केला. त्यांनी आपल्या जीवनात एकूण शेहेचाळीस वर्षावास केले. शेवटचा वर्षावास वैशाली येथे केला. याच पौर्णिमेला भगवान बुद्धांनी साठ भिक्षूंचा समूह झाल्यावर संघाची स्थापना केली. अशा कारणांनी आषाढ पौर्णिमा महत्त्वाची आहे. जगात या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पौर्णिमेपासून तीन महिने प्रत्येक बुद्ध विहारात प्रवचन मालिकांचे आयोजन करावे. उपासक उपासिकांनी धम्मज्ञानाचा लाभ घ्यावा. सर्वांचे कल्याण होवो.
वर्षावास ही बुद्ध काळापासून चालत आलेली परंपरा आहे. वर्षा म्हणजे पाऊस, वास म्हणजे निवास. म्हणजेच पावसाळ्याच्या तीन महिने भिक्खूंना पावसापासून त्रास होऊ नये, त्यांना विषारी प्राण्यांपासून इजा होऊ नये म्हणून त्यांनी स्थानिक बुद्धविहारात अथवा स्तूपात राहून तेथील उपासक उपासिकांना धम्माचा उपदेश करावा अशी परंपरा आहे. बुद्धविहारात धम्मग्रंथाचे वाचन. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या काळात प्रत्येक बुद्धविहारात बुद्ध आणि त्यांचा धम्म या महान ग्रंथाचे वाचन करण्यात येते. त्याचप्रमाणे विपश्यना, ध्यानसाधना, त्रिरत्नवंदना, परित्राणपाठ, धम्मदेसना, उपोसथ विधी आदी धार्मिक कार्यक्रम केले जातात. वर्षावासाच्या दरम्यान पूजनीय भिक्खू संघाला घरोघरी भोजनदानासाठी आमंत्रित केले जाते. त्यानंतर त्या दिवशी घरी सामुदायिक ध्यानसाधना, परित्राणपाठ व धम्मदेसना आयोजित करून आपल्या नातेवाईकांना व मित्रपरिवार व शेजारी सर्वांना धम्मश्रवण करण्यासाठी निमंत्रित केले जाते. बुद्ध आणि त्यांचा धम्म या धर्मग्रंथाचे वाचन केले जाते. विहारांमध्ये तीन महिने भिक्खूंचे अधिष्ठान असते. मनाच्या शुद्धतेसह मैत्री धर्म निभावण्याचा हा काळ असतो. बुद्धाचा धम्म म्हणजे निसर्गाचे नियम पाळणे आहे. विज्ञान कधीच अज्ञान स्वीकारत नाही, तसेच बुद्धाचा धम्म आहे. त्रिसरण पंचशील पाळणे म्हणजे बुद्धाचा धम्म आचरणात आणणे होय. वर्षावास दरम्यान विविध बुद्धविहारांमध्ये तीन महिने उपासक उपासिका उपोसथशील, अष्टशील ग्रहण करतात. वर्षावासादरम्यान तीन महिने सर्वत्र प्रत्येक बुद्धविहारात विपश्यना ध्यान साधना, त्रिरत्नवंदना, परित्राण पाठ, धम्मदेसना, बुद्ध आणि त्यांचा धम्म या महान ग्रंथाचे वाचन, उपोसथ आदी कृती कार्यक्रम सुरू करण्यात येतात. त्यामुळे आपण देखील या तीन महिन्यांमध्ये शक्य होईल तेव्हा सहपरिवार बुद्धविहारात अथवा बुद्ध लेणीवर जाऊन या कृती कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष आवर्जून सहभागी व्हावे व इतरांना देखील सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करावे.
तसेच स्वतःच्या घरी देखील आपल्याला तीन महिन्यात धम्म आचरण करून हे सुख मिळविता येईल. त्यासाठी खालील सम्यक संकल्प यांना प्रत्यक्ष कृतीची जोड देणे आवश्यक आहे. वर्षावासादरम्यान प्रत्येक बौद्ध व्यक्तीने दररोज सकाळी लवकर उठावे. स्नान केल्यानंतर पूजास्थानासमोर दररोज सकाळी अथवा सायंकाळी शक्य असल्यास दोन्ही वेळेस दहा मिनिटे आनापान करून नियमित तीन महिने बुद्धवंदना घ्यावी. बुद्धवंदना घेणे म्हणजेच तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्षी मानून काया वाचा व मनाने पंचशील ग्रहण करणे, त्या प्रत्येक शिलाचे निर्धारपूर्वक पालन करणे होय. वर्षावासातील तीन महिने जर प्रत्येकाने सम्यक संकल्प करून दररोज असे नियमित पंचशील प्रतिज्ञापूर्वक घेतले तर त्याच्या जीवनात खूपच मोठा लाभ होईल. वर्षावासातील प्रत्येक महिन्यातील पौर्णिमा, चतुर्दशी व दोन अष्टमीचे दिवस असे एकूण चार दिवस उपोसथ करून तन मन वाणी शुद्ध करावी. वर्षावासादरम्यान शक्यतो मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. जर शक्यच नसेल तर मग किमान उपोसथाच्या दिवशी तरी मांसाहार सेवन करू नये. तर फ्रेंड्स, spiritual lord budhha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.